श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बाबा वेंग्याची भविष्यवाणी या तीन राशींच्या लोकांच्या आयुष्यात आणणारे मोठे बदल जाणून घ्या कोण आहे ते. बाबा वेंगा यांनी या वर्षासाठी काही खास अंदाज वर्तविले आहेत आणि बाबा वेंग्यांची सर्व भविष्यवाणी खरी ठरलेली आपल्याला दिसले आहे. बाबा वेंग्यांच्या मृत्यूनंतर अनेक दशकानंतरही गूढ भविष्यवाण्या जगाला चकित करत आहेत. यासारखी काही नावे विस्मय आणि भीती निर्माण करतात. नऊ अकराचे दहशतवादी हल्ले, राजकुमारी डायनचा मृत्यू आणि कोविड एकोणीस साथीच्या आजारासारख्या भूकंपीय जागतिक घटनांचे भाकीत करण्यासाठी ओळखले जाणारे त्यांचे अंदाज पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, विशेषतः जे तीन राशींशी संबंधित आहेत. बाबा वेंग्यांच्या भाकितांवर विश्वास ठेवला तर तिन्ही राशींच्या लोकांच्या आयुष्यात बरेच बदल होऊ शकतात. या तीन राशी कोणत्या आहेत ते आम्ही तुम्हाला सांगतो आणि बाबा वेंगा यांनी त्या तीन राशींसाठी कोणती भविष्यवाणी केली आहे. तुमची श्रद्धा असेल किंवा भविष्य जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही बाबा वेंग्यांच्या नावापासून पूर्णपणे अनभिज्ञ राहणार नाही. तुमचे भविष्य ऐकण्यापूर्वी स्वामींचे आशीर्वाद घ्या. त्यासाठी कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. बाबा वेंगा हे बल्गेरियातील एक रहस्यमय बाबा आहेत, ज्यांचे डोळे मिटलेले राहतात आणि त्यांनी अनेक वर्षापूर्वी काही अंदाज बांधले आहेत. बाबा वेंगा यांनी दोन हजार पंचवीस या वर्षाशी संबंधित काही भविष्यवाण्या देखील केल्या आहेत, ज्यांच्या आधारावर असे मानले जाते की हे वर्ष तीन राशींसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. त्या तीन राशी कोणत्या आहेत ते आम्ही तुम्हाला सांगतो आणि बाबा वेंगाने त्या तीन राशींसाठी कोणती भविष्यवाणी केली आहे ते पाहूया. तीन राशींसाठी बाबा वेंग्यांची भविष्यवाणी. प्रथम रास आहे मेष, दुसरी वृषभ आणि तिसरी मिथुन रास. ज्या तीन राशींसाठी बाबा वेंगा यांनी भविष्यवाणी केली आहे, या तीन राशींसाठी बाबा वेंगा यांनी काय सांगितले आहे ते आता आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर प्रथम रास आहे मेष रास. मेष राशीसाठी बाबा वेंग्यांच्या भविष्यवाणीनुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशींच्या लोकांसाठी उपलब्धाने भरलेले असणार आहे.
इतके दिवस तो जी स्वप्ने पाहत होता किंवा त्यांच्या आयुष्याशी निगडीत जी काही आकांक्षा होती ती यावर्षी खरी ठरू शकतात. बाबा वेंगा म्हणतात की जे नेहमी स्वप्न पाहतात आणि त्यांना प्रत्यक्षात रूपांतरित करण्यासाठी कठोर परिश्रम करा. त्यांना प्रत्यक्षात रूपांतरित करण्यासाठी कठोर परिश्रम करा. त्यांना निराश होण्याची गरज नाही. मेष राशींच्या अशा लोकांना यावर्षी नक्कीच यश मिळेल आणि त्यांची स्वप्ने पूर्ण होताना दिसतील. त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी त्यांना यावर्षी नक्कीच धोका पत्करावा लागणार आहे. वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी हे वर्ष आनंदी आणि भरभराटीचे जाईल. आत्तापर्यंत मेष राशींचे लोक त्यांना हवे ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी खूप मेहनत करत आहे. हे उद्दिष्ट पूर्ण होण्याचे किंवा परिणाम साध्य करण्याचे वर्ष असू शकते. असे काही लोक असतील जे दोन वर्षापासून कोणत्या ना कोणत्या ध्येयासाठी मेहनत करत असतील, त्यांनाही यावर्षी पूर्ण निकाल मिळू शकतो. आर्थिक सुरक्षितता आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने हे वर्ष महत्त्वाचे ठरणार आहे. मिथुन रास. बाबा वेंग्याच्या भाकतीनुसार यावर्षी मिथुन राशींच्या लोकांसाठी संधीची कमतरता राशींच्या लोकांसाठी संधीची कमतरता भासणार नाही. त्यांनाही भरपूर संधी मिळतील आणि अनेक अडथळ्यांवर मात करून आपले ध्येय साध्य करण्यात ते यशस्वी होतील. बाबा वेंगा यांनी या राशींच्या लोकांना त्यांचे नेटवर्क मजबूत करण्याचा आणि जोखीम घेण्याचे धैर्य ठेवण्याचा सल्ला दिला आहे, जेणेकरून ते अधिक चांगले लक्ष्य साध्य करू शकतील.